मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा जिल्ह्याच्या याद्यासुद्धा आलेल्या आहे. तर त्या याद्या कशा डाउनलोड करायच्या आहे ते सविस्तर आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती सर्च करायचे आहे Dhule corporation. Dhule corporation search केल्याच्या नंतर तुम्हाला खाली दिसत आहे मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाची यादी. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे तुमच्या जिल्ह्याच्या सुद्धा तुम्ही इथं याद्या अशा डाउनलोड करू शकता. तर आपण पहिली यादी आपल्याला धुळे कॉर्पोरेशन या जिल्ह्याची आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या यादी अशी तुम्हाला दिसेल, तिथे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे ते पेज ओपन होईल. तर सर्वप्रथम ही धुळे कॉर्पोरेशन या जिल्ह्याची यादी लागलेली आहे. तर आपण ह्या जिल धुळे कॉर्पोरेशन या जिल्ह्याची जी यादी आहे ती आपण बघणार आहोत. धुळे जिल्ह्याची यादी लागलेली आहे, तर ती यादी तुम्हाला आपण इथं ओपन करून दाखवणार आहोत. अशाच प्रकारे सर्व जिल्ह्याच्या याद्यासुद्धा येणार आहे. तर आपण तुम्हाला ही यादीमध्ये नेमकं कसे कसे नाव तुमचे आलेले आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर इथं तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी इथं क्लिक करायचं. आता धुळे जिल्ह्याची सर्वप्रथम यादी लागलेली आहे. अशाच प्रकारे सर्व जिल्ह्याच्या याद्या लागणार आहे. बघू शकता मित्रांनो, धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे धुळे महानगरपालिकेची यादी इथं लागलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी असं तुमच्यापुढे ओपन होईल. असं सर्व जिल्ह्याच्या याद्यासुद्धा लागणार आहे. इथं तुम्ही ज्या वार्ड वार्ड ज्या वार्डमध्ये राहता त्या वार्डनुसार तुम्हाला इथं यादी कशी डाउनलोड करायची. आता सध्या इथं पंधरा याद्या लागलेल्या आहे. पंधरा वार्डनुसार धुळे जिल्ह्याच्या याद्या इथे लागलेल्या आहे. असं तुमच्या जिल्ह्याची सुद्धा यादी येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुमच्या इथं यादी लागणार. बघू शकता इथं तुम्ही यादी डाउनलोडसुद्धा करू शकता. इथं सिरियल नंबर, नेम, वार्ड, नेममध्ये वार्ड आहे, वार्ड एक नंबर, त्यानंतर डाउनलोडमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आणि अशा प्रकारे तुमच्यासमोर ही डाउनलोडसुद्धा होणार आहे. आपण ज्याही वार्डमध्ये राहत असाल डिस्ट्रिक्टनुसार, शहरानुसार, तर त्या वार्डनुसार या याद्या लागणार आहे. तर धुळे या जिल्ह्याची यादी लागलेली आहे. यादी डाउनलोड झाल्याच्या नंतर इथं असं तुमचं नाव वगैरे सगळं दिसेल मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे याद्या तुमच्या लागलेल्या आहे. तुमच्या बँक डिटेल्सची I F C code आणि बँक डिटेल, नाव असे सर्व डिटेल्स तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. तर ही वार्ड नंबर एक धुळे या जिल्ह्याची महानगरपालिकेच्या यादी लागलेली आहे. अशाच प्रकारे तुमच्या जिल्ह्याच्या सुद्धा याद्या लागणार आहे. अशा सोप्या पद्धतीने तुमच्या जिल्ह्याच्या याद्यासुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा आणि सोप्या पद्धतीने आपण तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या याद्यासुद्धा डाउनलोड करू शकता.